माझी मतं स्पष्ट आहेत. आपण जनतेचे प्रतिनिधी आहेत. आपण जनतेच्या प्रश्नाशी बांधील राहिलं पाहिजे आणि जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजे. ते सोडवत असताना तिथं कुठेही जात पात मध्ये आणता कामा नये. माणुसकी ही तुमची माझी जात आहे. जसं आम्ही ग्रामीण भागात बोलत असतो, शेतकरी ही तुमची माझी जात आहे, शेतकऱ्याला दुसरी जात नसते, शेतकरी हीच आमची जात. तसं शहरी भागामध्ये काम करत असताना माणुसकी आणि भारतीय महाराष्ट्रीय ही आपली जात. आणि हेच आपल्याला युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यावेळेस बघा ना, आजही इतिहासात नोंद आहे, सगळ्या जाती धर्माचे लोक त्याच्यामध्ये होते, कुठंही असा भेदभाव नव्हता. जरी ते हिंदवी स्वराज्य होतं तरी त्याच्यात महिलेला महिलेचा आदर मान सन्मान राखला जायचा, त्याच्यामध्ये अल्पसंख्याकांनाही सामावून घेतलं जायचं. मावळे सगळ्या प्रकारचे मावळे होते. ह्या सगळ्याचा विचार आपण डोळ्यासमोर ठेवला तरच आपली प्रगती प्रचंड वेगाने होणार आहे, आपला विकास प्रचंड वेगाने होणार आहे आणि तेच आपल्याला सगळ्यांना साध्य करायचं आहे.